नुकताच पाऊस पडल्यामुळे या रस्त्यावर टाकलेली माती वाहनधारकांना खूप मोठी कसरत या ठिकाणी करावी लागत असते. अपघातही होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. म्हणून या ठिकाणी अजून भराव केला गेला पाहिजे, रेती टाकली गेली पाहिजे, अशी मागणी या वाहनधारकांकडून होत आहे. खूप मोठा चढाव या ठिकाणी आपण बघत असाल. जीव मुठीत धरून वाहनधारकांना या रस्त्यावरून चालावं लागतं. या पुलाचं काम जर लवकर होत असेल तर नक्कीच या लोकांचा त्रास वाचेल. पुलाचं काम आपण बघत असाल, खूप मोठमोठे पिलर या ठिकाणी उभारणीचं काम सुरू आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर, काही अवजड वाहनं सुद्धा या रस्त्यावरून जात असतात.